नमस्कार मंडळी, कसं काय, बरे आहात ना सगळे? चला तर आज बनवतीये कोथिंबीर वड्या. सर्वांच्याच आवडीच्या या कोथिंबीर वड्यांसाठी लागणारं वाटण तयार आहे. हिरव्या मिरचीचं वाटण. कोथिंबीर छान धुवून घेतली आहे. यात घातलंय बेसनचं पीठ, खुसखुशीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ, हळद, मीठ, लाल तिखट आणि वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेणार आहे. पीठ एकजीव होईपर्यंत मळणार आहे. पीठ तयार झाल्यानंतर ओवा, बडीशेप आणि पांढरं तीळ घालून घेतले, जेणे की वड्यांना अधिकच खुसखुशीतपणा येईल. चाळणीला तेल लावून घेतलं आणि चाळणीमध्ये एक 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 दोन तीन अशा वळकुट्या त्यामध्ये ठेवून घेतल्या. साधारण 4 वळकुट्या माझ्या ह्या तयार झालेल्या आहेत. दुसरीकडे पातेल्यामध्ये पाणी तापायला ठेवलं होतं. वड्यांची चाळण तयार आहे. पातेल्यावरती चाळण ठेवून 25 मिनिटं वड्या वाफेवरती शिजवून घेतल्या. थंड झाल्यानंतर वड्या अलगदपणे निघाल्या. आता ह्या वड्या तुम्हाला तळून तर दाखवल्या पाहिजेत. 2 प्रकारे ह्या वड्या मी तळणार आहे. पॅनमध्ये शालो फ्राय करणार आहे आणि दुसरीकडे डीप फ्राय करणार आहेत. शालो फ्रायसाठी मी पॅनमध्ये तेल टाकून सोनेरी रंगापर्यंत ह्या क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतल्या. दुसरी वळकुटी मी ही डीप फ्राय करणार आहे. तेलामध्ये मी ही डीप फ्राय केली आहे. बरं, आता यातल्या दोन्हीचा फरक मी तुम्हाला सांगते. डीप फ्राय केलेल्या वड्या ह्या अधिकच छान खुसखुशीत लागत होत्या. तुम्हाला जर कोथिंबीर वड्या आवडत असतील तर माझा हा व्हिडिओ नक्की लाईक अँड शेअर करा.